श्री गुरुचरित्र अध्याय चौतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती दंपतीसी ऐका तो पराशर ऋषी तया काश्मीर रायासी. रुद्राक्ष महिमा निरोपी राजा म्हणे ऋषीश्वरासी स्वामी निरोपिले आम्हासी पुण्य घडले आत्मजासी. रुद्राक्ष धारण करून या ज्ञानवंत ते आता जाण रुद्राक्ष करिता ती धारण पुढे यांचे लक्षण कवने परिवर्ततील म्हणे ऋषी. रायासी पुत्राचे होणार पुससी ऐकता दुःख पावसी कवनेवरी सांगावे. राजा विनवितये वेळी स्वामी निरोपावे सकळी उपाय करून या तात्काळी दुःख वेगळा तुझी करीसे ऐसे म्हणता ऋषेश्वर सांगता झाला विस्तार. ऐका राया तुम्हा तुझ्या कुमारा वर्ष बारा आयुष्य असे तया बारा वर्षात राहिले असते दिवस सात आठवे दिवशी येईल मृत्यू तुझ्या पुत्रासी परियेसा. ऐकून ऋषीचे वचन राजा मूर्छित झाला तक्षण करिता झाला रोदन. अनेक परी दुःखित नाना परी गही वरद मुनिवरांचे चरण धरित विनवित असे स्त्रिये सहित काय करावे म्हणून या कृपानिधी पराशर सांगता झाला विस्तार. शरण रेगे जगद्गुरु उमाकांत शिवासी जिंकावया काळासी उपायासे परियसी सांगेन तुम्हा विस्तारसे एकचित्ते अवधारा. स्वर्ग मृत्यू पाताळासी देव आणि देव एक व्योमकेशी निकलंक परियसी चिदानंद स्वरूप देखा ऐसा देव मूर्तिमंत रजरूपे ब्रह्मा सृजित. ऐसा देव मूर्तिमंत रजरूपे ब्रह्मा सृजित सृष्ट करणे समर्थन वेदचारी निर्मिले तया चतुर्वेदासी दिले तया विरंचीसी आत्मतत्व संग्रमासी ठेविले होते उपनिषद. भक्तवत्सल सर्वेश्वर तेने दिले वेदसार रुद्राध्याय विस्तार दिला तया ब्रह्मयासी. रुद्राध्यायाचा महिमा सांगता असे अगम्य नाते नाश नाही प्राण अव्यय असे परियेसा परतत्व शिवात्मक रुद्राध्याय असे अधिक ब्रह्मयाने चतुर्मुख विश्वसृजेले वेदमते तया चतुर्मुखी देखा वेदचारी सांगे निका वदनी दक्षिण एका यजुर्वेद निरोपिला तया यजुर्वेदात उपनिषद साराख्यात. रुद्राध्याय विस्तारता सांगे ब्रह्मा मुनिवरा समस्त देव ऋषीसी मरीची अत्री परियसी अनेक समस्त देवासी सांगे ब्रह्मा ते वेळी तेची ऋषी पुढे देखा शिकविती आपुल्या शिष्याधिका त्यांचे शिष्य पुढे ऐका आपले शिष्याशी शिकविले याहुनी नाही अनेक मंत्र त्वरित तप साधत चतुर्विध पुरुषार्थ लादे त्वरित परियेसा नाना परीचे पातक केला असेल महादोष रुद्र जापे होय निकतोची पावे परमपद तेने कर्म परिहरती संसार होय निष्कृती. जे जे श्री गुरुशी भजती तेची तरती भवसागर यमाची आज्ञा घेऊनी आली पातके मोदनी रुद्र झाप्याते देखोनी पळोनी गेली परियसे जाऊन यमाप्रती महापातके विनविते गेलो होतो आम्ही क्षिती भयचकित होऊन आलो क्षितीवरी राहावयासी शक्ती नाही आम्हासी पाहता रुद्र जाप्यासी प पोळतो आम्ही स्वामी अग्रो ग्रामोग्रामी नदी तीरी वसती द्विज महानगरी देवालयी पुण्यक्षेत्री रुद्रजाप करिताती. एखादे समय भक्तीसी म्हणतो रुद्राध्यायासी तोही पुण्यवंत कैसी होतो स्वामी यमराया. इतके बोलती पातके ऐकुनी यम माता तुके कोपनिया निघाला तवके. ब्रह्मलोकात वेळी जाऊन या ब्रह्मया पाशी विनवी यम परियेसी. जय जय कमळ वासासी जगत सृष्ट्या चतुर्मुखा आम्ही तुझे शरणागत आज्ञेवरी कार्य करीत पापी नराते आणि नरक आवरण पुरासी तुम्ही होऊन या मनुष्यासी स्वामित्व दिदले भरवसी. रुद्राध्याये निधानेसी केवी कारणे दिदले ती येणे परियम देखा विनविते झाला चतुर्मुखा. प्रत्युत्तर देत असे एका ब्रह्मादेव यमासी अभि भक्तीने दुर्मदेसी रुद्रजाप करीती त्यासी अज्ञान लोक तामसी उभे निजून पुढती नर त्याते अधिक पापे घडती त्या त्यासी तुम्ही दंडात वरिती. जे का भक्ती भावे पडती ते त्या सर्वदा वर्जावे बाधो नका तुम्ही ऐका सांगावे ऐसे पातका. रुद्रजाप पुण्य अधिका जे जन म्हणती भक्तीसी पूर्वजन्मी पाप करीती अल्पयुषी होऊन उपजती त्या पापा होय निष्कृती. रुद्र जापे करुण्या तेजो वर्चस्व बलधृती आयुर आरोग्य ज्ञान संपत्ती रुद्र जपता वर्धते. एक यमा एक चित्र रुद्र जाप मंत्रेशी स्नान करीती ईश्वरासी तची उदक भक्तीसी जे जन करीती स्नान पान त्याते मृत्यू भय नाही. आणि एक नवल पाही रुद्र जापे पुण्यदेही चिरंजीवी फळ असे. रुद्र जपन उदकाशी स्नान केले अनरासी मृत्यू भीत असे तयासी तेही तरतील भवान भवार्णवी. शतरुद्र अभिषेकासी पूजा करीती महा महेशासी ते जन होती शतायुषी पाप निर्मुक्त परी हेसे ऐसे जाणून मानसी सांगावे आपुले दूतासी. रुद्र जापे द्विजासी बाधो नको म्हणे ब्रह्मा ऐकून या ब्रह्मवचन यमाला आपुले स्थान म्हणून या पराशरे जाणा या राया पुढे निरोपिले. आता तुझे कुमारासी उपाय सांगेन परियेसी. दहा सहस्र रुद्रेसी स्तव स्नपन करी शिवासी दहा सहस्र सहस्र वर्षावरी तुझे पुत्र वाचती स्थिरी राज्य करीतील धुरंधरी जैसा. इंद्र अमरनाथ बोलवावे द्विजांसी विद्वजन शतांशी ज्ञानी अनुष्ठान पाचरावे परियेसी. ऐसा विप्रा करवी देखा करवा शिवासी अभिषेक आयुष्य वर्धल कुमार का सद्य दे सद्य दे श्रेय होईल येणे परिरायांसी सांगे पराशर ऋषी राहे महा आनंदेसी. आयुष्यवर्धन आरंभ केला तैवे शतसंख्यांक कलशासी विधिपूर्वक शिवासी पुण्यवृक्ष तळेसी अभिषेक करवी तसे त्याची जाळे पुत्रासी स्नान करावी प्रतिदिवसी येणे परी सात दिनेसी. आराधिला ईश्वर अवधी दाहली दे दिवस साती मूर्छना आली अकस्मात क्षण एक पडला अचेत पराशरे रक्षिले तय समय उचित वाक्य झाले अदृश्य सेवेचे दिसे अद्भुत दंड हस्त महा पुरुष महाद्रष्ट भयचकित आले होते यमदूत सकळ द्विज रुद्र पडत मंत्राक्षता देताती मंत्राक्षता अवसा अवसरी घालती तया कुमारावरी दूत पाहती उभे दुरी जवळ येऊन न शकती येणे परी द्विजवर रक्षिले तया राजकुमारा आशीर्वचन देती थोर. वेदश्रुती करुणिया इतुकिया वरी राजकुमार सावध झाला मनस्थिर राजा ते आनंद थोर समारंभ करीत असे. त्या समयी ब्रह्मासुत नारद मुनी आला त्वरित राजा जाऊन या सन्मुखात अभिवंदिले. ते वेळी राजा म्हणे ऋषीशी तू त्रैलोक्य हिंडसी काय वार्ता विशेषी अपूर्व काही निरो पिजे. नारद म्हणे रायासी गेलो होतो कैलासासी येता देखिले मार्गासी अपूर्व झाले परियेसा महामृत्युंजय दूतासहित न्यावया आला तुझ सुत सवेची येऊन या शिवदूत तया मृत्यूसी पराभविले. यमदूत पळून या जाती तया यमा पुढे सांगती आमुते मारिले शिवदूती कैसे जावे क्षितीसी. यम कोपे निघाला वीरभद्रापासी गेला म्हणे दूता का मारले दिदला निरव निरपराधे स्वामी. तये वेळी वीरभद्रा म्हणे झाला विधी रुद्र वर्ष दहा सहस्र आयुष्य असे राजकुमारा. न विचारिती चित्रगुप्ता वाया पाठविले त्वा दूता ओखटे केले शिवदूते जीवे सोडिले तुझे दूत. बोलावून चित्रगुप्ता विचारावे आयुष्य त्वरित म्हणून या पाठविले दूता चित्रगुप्ता पाचारिले पुसता चित्रगुप्तासी काढून या पाती पत्रासी बारा वर्षा आयुष्यासी राजकुमार लिहिले असे लिहिले असे तेथे जी लिहिले होते आणि दहा सहस्र वर्ष लेखा पाहुणे यमधरी शंका म्हणे स्वामी अपराध रुद्र जापे पुण्य करिता आयुष्य जाहले तुझ्या सुता मृत्यू ते जिंकले सत पराशर गुरु करिता ऐसा रुद्र ध्याय महिमा पूजा करावी गुरु ब्रह्मा विणे न लगे काळ यमा. श्री गुरु म्हणती दंपती सीती श्री गुरु चरितामृते परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे रुद्राध्याय महिमा वर्णन नाम चतुर्थी श्री शो अध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.